होता कोंबडा कापला, कोंबडा आणला, शिजवला. आता आता भाकरी टाकते 2-3 आणि मग खाते. तर हो का.
आज अगं नवीनच बेत.
कराय माहित नाही नवीन कसा असतो कराय आज, त्यामुळं करीच कापलाय कोंबडा एक देशी.
तरी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा.
हा.
आम्ही आपल्या जीवनातल्या काय काय गोष्टी घडतो ते यूट्यूबला आम्ही सांगतो. सांगण्याची तुम्हीच काय आपल्या शेतकरी जीवनाचं कसं आहे, क्या पद्धतीनं आहे, त्या पद्धतीने आम्ही विचार मांडतो.
हा.
काय ही खरे रिअल परिस्थिती होतो, लबाड असं काय भानगड नाही.
ते काही एडिट वगैरे असं काही करत नाही, जे आहे ते आहे असंच सरळ दाखवतो.
नाही नाही, सरळ. हं.
शिजलंय आता, उशीरच्यान चालू आहे माझी तयारी. कापला कोंबडा शिजवला आता. आता भाकरी करायची ते अजून भाकरी करून मग जेवूया आपण. तर आमची या काल कर नव्हती, कारण काल पौर्णिमा होती ना, गुरुपौर्णिमा, म्हणून काल नाही आज केली आम्ही.
गुरुवार बी होता.
आणि गुरुवार पण काल होता, त्यामुळं आज आमच्या सगळ्यांनीच आम्ही आज केले कर. म्हणलं मटण बी आणायचं काय नाही, पण कोंबडा होता घरचा, म्हणलं कोंबडाच कापूया आपण.
मटणात आज लय भेसळ आहे, पाटर मिक्स आहे, ती सगळीकडे मिक्स आहे आज.
हां, ते मग म्हणलं आपला कोंबडा घरचा होता, कोंबडा कापला, कोंबडा आणला, शिजवला. आता आता भाकरी टाकते 2-3 आणि मग खाते. तर हो का, कटी लागलाय आता कालवणाला. भाकरी करते की मी,
करी चालू भाकरी.
पण गरम लय व्हायला लागले.
हां, वातावरण बदल झाला आहे आता. हे पाऊस आहे दावलं आहे 14 तारखेमोर.
होय,
ह्या 2-3 दिवसात पाऊस फिक्स आहे.
वारं होतं इतके दिवस आणि आता गरम व्हायला लागले.
भाग बदलत. आकाडी वारी असतंच, कुणी काही म्हटलं तर ही वारं पाहिजे, वाऱ्याशिवाय पाऊस बी येत नाही.
हा, ते पण आहे, वारं लागतंय.
किती बी वाटत असेल माणसाला, पण आकाडी वारं जादा असलं तर जादा मोरं पाऊस आहे, नाहीतर मग आहे ना माघारी मान्सून आपल्याला पाऊस असतो ती कमी पडतो. मग आताचा पाऊस आपल्याला नसतो ही.
हा,
जेव्हा मान्सून माघारी फिरतो, जेव्हा आहे ना पूर्वेकडून वारं पश्चिमेकडे वाहतं, त्यावेळेस आपल्याला पाऊस पडतो. हे अभ्यासच आपण केला याचा ग.
तुम्हाला माहित आहे चांगलं, तुम्हाला माहित आहे चांगलं.
हां, अगं मला माहीत नाही अशी गोष्ट काय नाही.
होय, हवामान खात्यात जॉईन व्हायला नव्हतंय मग.
हां हां, बारक्या पोरागत काय लावली टिकली घालायला लाग
कुठं?
कल्ली? हां,
नाही
लावली का?
नाही,
हां, हाय असे जरा होते.
एकतर इथं उकडून जीव चाललाय माझा, तुम्ही असू दे कुठं आहे?
अगं कटिबंद हवा चालू झाली आता.
हो दे चालू, घरात हवा नाही काय उपयोग आहे वाऱ्याचा तरी.
येणार येणार. बघा मित्रांनो, आमच्या इकडं मटण शिजाय चालू आहे.
आज आमची दिवसभर करत चालू आहे हा.
दिवसभर कशाला, आता वाजले सकाळच्या 9:30.
आज मळ्यात गेलो नाही म्हणून म्हणते हो, दिवसभर तीच चालू आहे. मळा तिथंच राहिला आज.
कशाला जेवायचं खाय पोटाचं खायचं का?
आज ह्याच्यावर सारखं टपून आहे.
मळ्याला तर जायचं आहेच की, पण आता जेवण खाऊन मळ्यात जायचं.
जेवण खाऊन पण एक फेर फटका मारून यायचा असतो सकाळ सकाळच्या पारी.
मोकळा फेरफटका मारून काय करायचं, जाऊन काम करायचं.
सकाळ सकाळच्या पारी यायचं असतं जरा बघून बागत नाही कसं आहे काय, शेवगा लावलाय, शेवगा नीट उगवलाय का नाही, बघितलं नाही काय नाही.
बघा आता ह्याला उकळी फुटायला लागली आहे मस्तपैकी.
आता तोंडाला पाणी सुटायला लागले <laughs> मस्तपैकी.
पाण्याच काय तर रोजचं जेवण तर खाल्लंच पाहिजे, भाकरी कालवण मटण काय असेल ते, का नको?
हा खाल्लं पाहिजे, मळ्यात बी गेलं पाहिजे, घरीच आहे आज.
हां, काल गोंधळात मध्ये भात, लाडू, मसाला भात, ताक,
खाल्लं बी
मग त्याच्यावर
ते जेवण, ह्या जेवण ती ह्याच्यापेक्षा ती लय भारी.
पण त्यात मीठ कमी होतं थोडं.
त्यांचं जेवण तसंच असतं, पण देते ती साईडला मीठ, आपल्याला मीठ लागतं त्यामुळं ती साईडला देते ती की मीठ.
होय,
तुम्हाला पाहिजे असेल तर त्यात मीठ टाकून खावा असं असतंय. पण लय भारी मी तिथलं नियोजन
एक नंबर करा सांगितले नियोजन त्यातलं.
आहे, लय मस्त. किती करमलं तरी काल तिथं सगळे अशी माणसं ही लय भारी वाटलं. शिजतंय का नाही
शिजणार शिजणार, तू फक्त भाकरी आता चालू कर.
करायचंय.
आता तू भाकरीची तयारी कर मस्तपैकी.
बाजरीची भाकरी का ज्वारीची?
ज्वारीच पाहिजे आपल्याला, बाजरी नको.
ज्वारीची भाकरी त्याला पाणी गरम करायला लागतंय.
कशाला लागते काय
भाकरीच ये नाही त्याची ज्वारीची कशाने
तसं रेट तयार करायचं आपलं. काय शेतकरी काय बी चालतं आपल्याला, काय नाही असं काय येते ते मस्तपैकी छान थाप आहे.
चालतंय की, पण मला थापाय तरी याय पाहिजे. पाणी गरम करून घेते मग भाकरी येत नाही त्या तव्यापर्यंत सुद्धा जात नाही.
अहो काय बी कष्ट काढ नका ग, मेंढरा मागं माणसं कशी करत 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 असते. हा
ती नाही, ती बाजरीच खाते.
तर माझ्या घरी
माझ्या बाच्या घरी आहे म्हणून म्हणते मी.
बाजरी नाही ग, ज्वारीची भाकर खाय असते नाही.
होय
बाजरी पित वाढते लय,
तुम्हाला वाढतंय.
तुला नाही वाढत.
हा
लिंब आणली ती का?
आणले ते किती काय तिकडं
कांदा तो पण कांदा लिंबू चिरून ठेव की.
कांदा पण आणला ठेवते की खाणार कसं, परत कुठं ठेवली.
मगाशी निवद केलता देवाला, परत तशीच ठेवली.
परत कसा निवड केला?
कणिक मळाय नको, कणिक मळलेली ती परत तशीच म्हणलं भाकरी करायची.
हां. बघा, हे आमच्या गरिबाचा संसार असा चालू. एक कपाट, दोन डबं, इकडं गॅस, इकडे ही, ह्यातच आम्हाला बरं वाटतंय. है ना तुला ग? का तुला किचन कटा पाहिजे?
मग तसं काय नाही, माझं आयुष्य किचन कट्ट्यातच गेलं.
खरं म्हणते का? कुठं?
मग लहानपणापासून.
तुमच्या घरी तर तिकडं दिसला नाही किचन कटान.
पहिली मी मुंबईला होती हो.
मग किती वर्ष राहिली मुंबईत? 5 वर्ष. हां, मग आयुष्य केलं कशी म्हणते? किचन कट्टा आपल्याला नकोच ग, कशाला पाहिलं किचन कट्टापेक्षा खाली बसून माणसं काय करते, किचन कट्टा बांधला का वर बसून भाकरी करते, आहे का नाही?
त्यांचं मेंदू गडग्यात असते, वर करते बसून
हां, वर केलं बघितलं व्हिडिओमध्ये करते काही जण. हां,
त्यांचं मेंदू गुडघ्यात असते वर करणाऱ्याचं. आता म्हातार माणूस एक ठीक आहे, त्यांना कसं उभं राहून जमत नसतंय, उशीरपर्यंत उभं राहायला लागतं, त्यामुळे ते बसले तर ती एक साहजिक आहे.
हम्म. हां.
पण नाही तर मी कशी बसते तेव्हा किचन कट्यावर.
<laughs> बसते ते अगं. आता नवीन मी ह्यात बघतोय रिस्टारला,
हा.
वर बसून करतात काही जण सगळे.
तापलं पाणी,
गरम पाणी वापरल्यावर उळणी पीठ येतं का? हां.
पीठ बी वळणे तर भाकरी आपली गोल होती. आ
बर, आता फायनली आम्ही आता भाकरी करायला लावल्या त्या. आता कालवून आमचं शिजत आले बघा कट. तोपर्यंत आता नमस्कार. पुढील तोपर्यंत आपण व्हिडिओमध्ये.
पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत नमस्कार.
हां, thank you, धन्यवाद.